मला सांगा, हे प्रश्न कलेक्टरकडे किती वेळा मांडलेले आहेत? आमच्या मुलांनी त्या शिक्षक शिक्षक भरतीसाठी डी एफ बी वाल्यांनी दोन तीन वेळा दिवाळीच्या, तुम्ही बोलू नका, तुम्ही एकदा ऐकून घ्या, नाही तर मी हाकलून लावेन, बोलून देणार नाही.
आम्ही इथं तुमच्या विरोधात चळवळ नाही करत आहोत.
कारण हा देश आमचा आहे, आमच्या बापाचा आहे आणि मी खरी आदिवासी आहे, आदिवासी प्रचारक आहे. ते असले धंदे चालू देणार नाही. आमचे प्रश्न आधी सोडवा, मग तुमचे रथ फिरवा. बहात्तर हजार शाळा, बासष्ट हजार शाळा उद्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर द्यायच्या लोकांना, बरोबर? त्यांनी इथं सुविधा करायच्या, संडास बांधायच्या, सगळ्या हे सगळे आता एवढी जागा सगळी त्यांच्या ताब्यात दिली जाईल. त्याच्यानंतर आम्हाला कोर्टात जाता येत नाही त्याच्या विरोधात. शाबास, सगळं टाईप कर आणि व्हॉट्सअपला पाठवून दे, याला पाठवून दे सगळं, जाऊ दे, मोदी सरकारपर्यंत पोहोचू दे, हरकत नाही त्याला. आमचे प्रश्न आधी सोडवा. या शाळा जर उद्या कॉन्ट्रॅक्ट बेसने चालवल्या, हे शिक्षक आज त्यांना किती पगार मिळत असेल, उद्या तो ती कंपनी ठरवेल, ते जे मॅनेजमेंट असेल ते ठरवेल तो पगार दहा दहा हजार पाच हजार दोन वर्षांनी तीन वर्षांनी खाली करा जागा, चला पुनर्व भरा. आणि तिथं कोणालाही बोलायचा अधिकार नाही, कोर्टात जाता येत नाही आम्हाला त्यांच्या विरोधात. का कायदे केले गेले गेले हे सरकारने, आणि त्या सरकारचा तुम्ही प्रचार करता कर्मचारी. हे अगोदर तुम्हाला कळायला पाहिजे होतं की आम्ही कर्मचारी आहोत. आम्ही यांचा जर प्रचार केला तर कोणीतरी आम्हाला जाब विचारायला राहणार नाही. सगळीच लोक वेडे नसतात, कोणीतरी पण शहाणे असतात. महागाई कुठे गेली? आकाशाला गेली. हं, आज वाटताना सिलेंडर त्यांनी मोफत वाटले काही लोकांना, गोरगरिबांना, पण आज तेच सिलेंडरच्या साडे अकराशे बाराशे रुपये भरायला लागतात दर महिन्याला. कुठून आणायचे त्या माणसाने? पेट्रोल डिझेल दीडशे वर गेला. कसं जगायचं लोकांनी? गोरगरिबांनी काय करायचं? जगायचं नाही त्यांनी. सरकार कशासाठी? तुम्हाला सरकार चालवण्यासाठी दिलेलं आहे. हे लोकराज्य आहे. लोकराज्य म्हणजे सरकार सरकार चालवण्यासाठी दिले. मोदी म्हणजे सरकार नाही, भारत सरकार म्हणजे मोदी नाही, एकटा नाही. तिथे पाचशे बावन्न भरावे लागते आम्हाला. हं? आम्ही भाजी भाकरी करतो, आमच्या भाजी भाकरी पण आम्हाला जीएसटी भरावा लागतो. का अन्याय हा आमच्यावरती?
या पोळ्यामध्ये शब्द आराखडे
नोटबंदी, देशात नोटबंदी केली, देशाची आर्थिक व्यवस्था ढासळून गेली. काय केलं त्यांनी? काय मिळालं तुम्हाला?
झाडाची, मुलाची, माणसाची,
हं? नोटबंदी करून काय मिळालं?
पक्षाची, पक्षाची नावं तयार करायची.
आर्थिक बाजू आज ढासळली सगळी.
काय करायची? नावं तयार करायची. तेव्हा आम्ही.
हा काना देतो, विलांटी देतो, याचा पण वापर झालं.
आणि आता आदिवासींची डी लिस्ट करायला चाललंय.
काना विलांटी उकार देतो.
लक्षात ठेवा, डी लिस्टिंग सांगतो, कोणी जायचं नाही. हे डी लिस्टिंग आपल्याला घातक ठरणार आहे.
त्याच्यानंतर
काय डी डी लिस्टिंग करणार म्हणजे? हां, कोणी कुठले धर्म स्वीकारलेत,
हा राहू दे, अशी अशी दोन्ही अशी पण
कोणी ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय, कोणी मुस्लिम धर्म स्वीकारलाय, त्यांचे डी लिस्टिंग करायचा. मग ते जर तुम्ही करता,
हा उकार, असा पण उकार, असा पण उकार. झालं. वरचं हे देतो, इथं देतो क न
बोला तुमच्या फोनवर बोलणं म्हणजे
ग घ. हा सरळ न
बरोबर. हे हिंदू कोड कायदे आदिवासींना लागू नाही, हे लक्षात घ्या. हिंदू कोड कायदे आदिवासी समाजाला लागू नाही. आदिवासी समाजाला त्यांचा परंपरा, रूढी परंपरा कायदा लागू आहे आणि तो सरकार लागू करत नाही, तो आम्हाला लागू करून द्या.
आ
आमच्या मागण्या हे आहेत.
क ख ग च छ ज ड ट ढ ड ड न न.
अरे आम्ही आमचे कष्ट करून खातो, तुमच्याकडे माग मागायला भीक मागायला येत नाही, हात पसरायला येत नाही.
लक्षात शब्द शोधायचे.
आबरू काढलेली आहे, आपली इज्जत लुटलेली आहे, लक्षात घ्या. चला उठा इथून, एका पण थांबायचं, चला चला. मी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. साहेबांच्या आता मी कागद दिला, ते सांगतील काय सांगायचं. जा चला, एका नाही थांबायचं. ते बघा तुमच्या तुम्ही फिरवा, गाडी फिरवा, जा निघून. आमची प्रचार सभा संपली. इतके प्रश्न सोडवायचे. हा?